पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. साधन याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत साध्य हे एकच असून साधनात विविधता तरी असली तरी त्या साध्यापर्यंत घेऊन जाण्याकरताच आहे. विविधता तरी का ठेवली तर ज्याला जसं पेलल तसं ते साधन त्याच्याकडं असतं. म्हणून वेदांनी संतांनी अशा तऱ्हेचं सोपं सोपं करून जितकं काही साधन करायला सोपं जाईल असे सगळे उपाय करून ठेवले. इतक्या विचारावरून कर्म, उपासना, ज्ञान, नाम ही साधनांची नावे भिन्न ठेवली व स्वरूपाने भिन्न भासली तरी तत्वतः ही सर्व एकाच साधनाची नावे आहेत. या वाचून अन्य साधने असू शकत नाही. आता जसे ही भिन्नता आपण म्हटलं गेलं, पण ही सगळी एकच साधन आहेत. कर्म, उपासना, ज्ञान, नाम हे नामं वेगळीत. मागच्या याच्यामध्ये आपण पाहिलं की साधनामध्ये ज्ञान आणि नाम दोन्ही एकच आहे. आणि त्याच्या अगोदर आपल्याला झालं कर्म आणि उपासना दोन्ही एकच आहे. कर्म उपासना हे सुद्धा कर्मच आहे. आता मग त्याच्यामध्ये सगळे जर एक एकच त्यात आहे तर साधन तरी भिन्न कुठं होते, साधनात सुद्धा एकच आहे. हे लक्षात आले म्हणजे साधनांतरे करणारा जरी असला तरी मी हे साधन सोडले व ते साधन धरले असा म्हणेल किंवा तशी समजूत करून घेईल फक्त व वस्तुतः तो निराळ्या साधनात असणार नाही. असा म्हणेल किंवा तशी समजूत करून घेईल फक्त व वस्तुतः तो निराळ्या साधनात असणार नाही. आता ज्याच्या त्याच्या समजुतीचा एक भाग झाला. मी हे साधन करतो, <clears throat> आता दिलं सोडून, आता ते करू लागलो.
नंतर दुसरं करू लागलो, असा जरी तो म्हणत असला तर साधन सगळं एकच आहे असं आता सिद्धच केलं आहे. त्यामुळं त्यांनी कुठं काय बदल केला? त्याच्या ठिकाणी काय आहे की त्याची समजूत आहे फक्त, बाकी सगळं काय आहे साधन एकच आहे. साधक आपल्या समजुतीने म्हणेल की आम्ही निरनिराळ्या साधनातील लोक आहोत व व ते सर्वच जर एखाद्या साधूजवळ जाऊन विचारू लागले की महाराज, मी आचरित असलेल्या साधनाने मोक्षाच्या गावाला जाईल का, त्याला होय म्हणतील. आता हे सगळी साधनं आपल्या आपल्या पद्धतीने करत जरी असली आणि साधूकडे जाऊन विचारलं तर साधू म्हणतात तुम्ही तुम्ही हे कुठलं जे करता ते करा, तुम्हाला मोक्षाच्या गावाला सहज जाता येईल. साधू या साधनापासून मोक्ष नाही त्या साधनापासून मोक्ष आहे असं कधी म्हणत नाहीत. तसेच दुसरे साधनवाल्याने जर विचारले तर त्यांनाही होय म्हणतील. तिसऱ्याला, चौथ्याला, पाचव्याला सर्वांना होय म्हणतील. साधक बुचकळ्यात पडतील की सर्वांना हे होय म्हणतात, मग साधनात उच्च कनिष्ठ साधन काही आहेत की नाहीत? पण साधूला नक्की माहीत आहे की हे निरनिराळे समजतात, पण सर्वाचे साधन एकच आहे. आता याच्यात आपल्या समजुतीनं हे साधन थोडंसं कमी दर्जाचं आणि ते त्याच्यावरून उच्च असं वाटत जरी असलं तरी साधूच्या ठिकाणी तसं कमी जास्तीपणा नाही. कोणत्याही साधनानं तुम्हाला परमार्थाची साध्यता प्राप्त होणारच आहे व साधन एक आणि साध्य एकच असल्याने ते भिन्न ठिकाणी जाणारच नाही, भिन्न ठिकाणच नाही. आता त्याच्या दृष्टीने पाहिलं गेलं तर त्याच्या समजुतीने झालं, बाकी साधन एकच आहे, साध साध्य एकच आहे आणि ते भिन्न ठिकाणी जाणार नाहीच. सर्व विश्वमय जगत सर्व विष्णुमय जगत असे असल्याने अजून हे साधकच आत्मरूपाहून भिन्न नाहीत. नव्हे जग जर आत्मरूपाहून भिन्न नाही तर हे निराळ्या ठिकाणी जाणार कोठे? आता ही वास्तविकता आहे. आपण आपल्या समजुतीने आपण ह्याच्यापासून दूर आहेत असे आपली समजूत झाली. तसं पाहायला गेलं तर सगळं जगत विष्णुमय आहे. विष्णूशिवाय जगताच्या ठिकाणी काही नाही आणि सगळ्याच्या ठिकाणी आत्मा आहे. मग भिन्नता कुठे? सगळे जर एकच आहेत, सगळ्याच्या ठिकाणी एकच सगळं आहे, विष्णूचा अंश काय आणि आत्मा काय, सगळं जर एकच आहे तर यांच्याकडून होणारं आणि जिथं जाऊन पोहोचायचे ते ठिकाण निराळं कसं असेल, ते एकच असेल, कारण सगळ्याचा आत्मा एक आहे. मग कोणतंही साधन करून तुम्हाला आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा असला तर तुम्ही एकाच ठिकाणी आला. एखाद्या माणसाच्या डोक्याला जोराचा मार बसून तो बेशुद्ध पडला म्हणजे अमोनिया हुंगून किंवा पाण्याचा सपका तोंडावर मारून सावध करतात. आता हे काय आहे, सावध करण्याची एक रीत दाखवली. तेव्हा तो प्रश्न विचारतो की मी कोठे आहे. तो मार बसण्यापूर्वी घरात असला तरी त्याला वाटते मी कोठे दूर आहे. जेव्हा मी घरात आहे असे कळते तेव्हा तो निश्चिंत होतो. असे प्रत्येक जीव आपल्या आत्मस्वरूपाच्या घरात आहेत, पण मी ब्रह्माहून भिन्न असून कोठेतरी भिन्न ठिकाणी आहे असे समजतो. आता उदाहरण कसं छान दिलंय पहा, की काही डोक्याला मार लागल्यामुळं तो मनुष्य बेशुद्ध पडतो आणि मग त्याला सावध करण्याचे प्रयत्न झाल्यानंतर सावध झाला, मी कुठं आहे असं तो विचारतो. मग त्याला जर सांगितलं की अरे तू इथं तुझ्या घरातच आहे, म्हणजे मग त्याला त्याचं घर आहे हे ऐकून निश्चिंत होतो. आता हे झालं उदाहरण. उदाहरण कशासाठी दिले पहा, तर आपण सुद्धा ब्रह्माहून कुठेतरी दूर आहे असं वाटत असतो. आणि जेव्हा आपल्याला हे सगळे उपाय करून संत महात्मे तुम्ही हितच आहात, हे ब्रह्म हेच तुमचं मुख्य ठिकाण आहे असं जेव्हा दाखवून देतात तेव्हा आपण निश्चिंत होतो. म्हणजे जसं तो बेशुद्ध होऊन कुठंतरी आहे असा त्याच्या ठिकाणी एक समज होतो, तसं आपण ब्रह्माहून कुठंतरी दूर आहेत असा आपलाही समज झालेलाच आहे. आणि तो समज काढणं म्हणजेच परमार्थ. आता जसं हुंगायला काही देणं, पाण्याचा सपका मारणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्याच्या परमार्थातल्या त्या बेशुद्ध माणसाला शुद्ध करण्याच्यात, तसं परमार्थात जे साधन करता ते आपल्याला सावध करून आपलं ठिकाण सापडून देण्याकरताच आहेत. समजतो एवढे निराळे पण पणाचे आहे, वस्तुता नाही, हे लक्षात येणे म्हणजेच ज्ञान होणे आहे. याला भिन्न साधन कसे असू शकेल? पण त्यासाठी साधनाच्या वाटाघाटीत मनुष्याचे आयुष्य जाते, पण साधनच निश्चित होत नाही. मग करणे आणि होणे हे समजुतीच्या अभावी दूरच राहते. आता हे सगळ्याहून महत्त्वाचा भाग आला की आपल्या ठिकाणी आपण निराळे नाही हे एकदा दाखवून दिलं, पण हे लक्षात आलं नाही लक्षात आलं तर ज्ञान झालंच, पण लक्षात आलं नाही तर आपण भिन्न आहे असं समजला आणि त्याच्याकरता काय करावं हे साधन हुडकत बसला. ते हुडकता हुडकता आयुष्य गेलं. म्हणजे मग त्याच्या ठिकाणी हे सगळ्या समजुतीत हे सगळं करता करता त्याचं सगळं आयुष्य संपून जाईल आणि मग त्याचं साधनच सापडलं नाही तर साध्यापर्यंत कसा जाईल. यातून निश्चित मत पाहत असता समजूत पटणे हे साधनाचे सार निघते. यासच ज्ञान हे नाव येते. म्हणून ज्ञाना वाचून मोक्ष नाही असा वेदांताचा घोष आहे. हेच एकमेव साधन आहे. आत्मा ब्रह्म एकच आहे. त्यामुळे आत्मज्ञान किंवा ब्रह्मज्ञान हे साधन व हे साध्य. आता त्याच्याकरता आपल्याला योग्य समजूत होणं आणि त्या ठिकाणी आपलं साधन पक्कं होणं हेच खरं ज्ञान आहे. असं ज्ञान एकदा झालं की ज्ञाना वाचून मोक्ष नाही असं सगळंच सांगतात. सद्गुरू विन मोक्ष न मिळे कल्पांती, तया शरण जाती तेची भले, हे त्याचं काय घोषवाक्यच आहे. म्हणून हे एकमेव साधन आहे. आता आपल्याला जी काही भिन्न नावं होती ती सगळी एकच आहेत. आत्मा ब्रह्म हे सगळे एकच आहे. मग आत्मज्ञान झालं किंवा ब्रह्मज्ञान झालं तर आपण तिथपर्यंत जाणार आहे. म्हणून हे ज्ञान होणं हे साधन आहे. या गोष्टीचा विचार कोणातरी साधकाची मूळ परिस्थिती काय आहे व त्याला कोणत्या प्राप्तीवर न्यावयाचे आहे येथून आपल्याला पाहिले पाहिजे. साधकाजवळ ईश्वर ब्रह्म, जीव ब्रह्म, जीव ईश्वर, जीव ब्रह्म प्रकारचे भेद आहेत. त्यामुळे संसार सत्य आहे. आता हे जे काही शास्त्रानं सांगितलेले भेद आहेत ते भेद जीवाजवळ आहेत. त्यातल्या भेदामध्ये तो काय करतो की ईश्वर आणि ब्रह्म यांच्यामध्ये भेद आहे, जीव आणि ब्रह्म याच्यामध्ये भेद आहे, जीव आणि ईश्वर ह्याच्यामध्ये भेद आहे आणि जगत आणि ब्रह्म याच्यामध्ये भेद आहे. विचारसागर सांगतं की जडाजडातला भेद, जड जीवातला भेद, जीवाजीवातला भेद, जीव ईश्वरातला भेद म्हणजे जीव ब्रह्माचा भेद, हे सगळे त्यांनी भेदच सांगितले. तसेच भेद आपल्या ठिकाणी काय झालेले आहेत, रूढ झालेले आहेत की हा भेद आहे. मग तो भेद त्याच्या ठिकाणी जोपर्यंत त्या समजुती निघत नाही तोपर्यंत भेद निघत नाही. त्याच्या दृष्टीनं काय आहे, हे जड ते जड वेगवेगळंच आहे. तो एकाला ते आणि त्याकाला ते कसं म्हणेल, जसं तांब्याचं भांडं आणि दुसरं काहीतरी साधी वस्तू, हे दोन्ही वेगवेगळेच आहेत असं तो समजतो. शास्त्र म्हणतं हे असो नाही तर ते असो, आकाराने वेगळे, दोन्ही जडच आहे. मग हे कळत नाही म्हणून जडा जडाचा भेद, जड जीवाचा भेद, हे सगळे भेद आपल्या ठिकाणी आहेत, कारण आपण ह्या सगळ्याला सत्य म्हटलंय. म्हणून संसार सत्य म्हणून ह्यात राहतो. यातून त्याला ब्रह्मसत्य आहे व जीव ब्रह्म दो जीव ब्रह्म दोन्ही एकच आहेत या भूमिकेवर न्यावयाचे आहे. आता किती पहा की या सगळ्या भेदातनं काढून त्याच्या ठिकाणी काय आहे की हे जे तू भेद तुझ्या ठिकाणी राहिले त्याला कारण काय, तर हे सगळा संसार म्हणजे जगत सत्य आहे. तर ब्रह्मसत्य हे त्याच्या ठिकाणी पक्क करून द्यावं लागतं. आणि जेव्हा ब्रह्मसत्य ज्याला समजायला लागलं तर जीवब्रह्म एकच आहेत हेही समजून द्यावं लागतं. जीवब्रह्माचं ऐक्य कळून आलं तर जगताचं मिथ्यत्व कळायला वेळ लागत नाही, पण कळतंच लगे लगे असं नाही. मग जीवब्रह्म ऐक्य कळून जगत मिथ्यत्व त्याच्या ठिकाणी पक्क होण्याकरता त्याला त्या भूमिकेवर आणण्याकरता सतत सतत त्याच्यावर काय आहे की संस्कारच करावे लागतात. म्हणजे त्याला नित्य श्रवणा श्रवणाची गरज असते. संसारी जीवाला मोक्ष मिळवावा, देव भेटावा, दुःख निवृत्ती व्हावी अशी इच्छा असते. पण संसाराचे ममत्व, संसाराचे सत्यत्व कमी होताच जीव कासावीस होतो. त्याच्या वाढीतून देव असावा किंवा त्याच्या वाढीसाठी असावा असे त्याचे ज्ञान असते. आता कसं सामान्य प्रकार आहे आपला की आम्हाला ब्रह्म देव झालं तर काय आहे सुख, हे सगळ्या गोष्टीची गरज वाटते. हे सगळं आहे आणि सगळं असावं, मग दु देव भेटावा आणि दुःख निवृत्ती व्हावी ही सगळ्याचीच इच्छा आहे. पण एवढंच आहे की हे सगळं भेटावं पण आमचा संसारही राहावा, आमचं संसाराचं सत्यत्व कमी होऊ नये. मग संसाराची वाढ होता होता देव मिळावा किंवा देव मिळाल्यामुळं संसाराची वाढ व्हावी, अशी जी काय आहे प्रत्येक सामान्य जीवाची समजूत असते. या भूमिकेवरून त्याला चालवीत न्यावयाचा आहे हे पाहिले पाहिजे. त्याची पहिली सामुग्री म्हणजे भेदाची असते. त्या भेदामुळे साध्याचे भेद तर त्याने ठरविले आहेत.
जीवब्रह्माचा भेदच त्याच्याजवळ नसेल तर जीवाची सिद्धी होणार नाही. हा भेद तर आरंभीचा त्याजवळ आहे, त्यामुळे बाकीचे भेद त्याच्याजवळ तयार असतातच, त्यामुळे साधनाचे भेद त्याजवळ तयार असतात. एकंदरीत पाहिलं काय तर त्याची भूमिका काय आपल्याला आत्ता पाहिलंच आहे, पण त्या भूमिकेवरून त्याला पुढं न्यायचं आहे. पण त्याच्यात मुख्य काय आहे की जीवब्रह्माचा भेद हे त्याच्याजवळचं मुख्य भेदाचं जागा आहे. ह्या भेदावर सगळे बाकीचे भेद आहेत. आता हा भेद दूर करण्याकरता त्याला पहिल्यांदा जीवाची सिद्धी करून द्यावं लागेल आणि मग त्याच्या ठिकाणी ब्रह्माची सिद्धी करावी लागते. पण हे सगळं करण्यात त्याच्याजवळचे हे सगळे भेद बाजूला करण्यात जीवब्रह्म ऐक्य अगोदर त्याच्याजवळ करून घेणं म्हणजेच त्याच्याजवळचे हे सगळे भेद जातील. तोपर्यंत साधनातले भेद आलेच. कारण काय आहे की जीव ब्रह्म ऐक्य हे साधन करायचं आहे, तर हे दुसरे भेद आहेत ते दूर करायचेत. म्हणजे हे सगळं करण्यात त्याला साधनाचे वेगवेगळे पण दिसून येईल किंवा करावे लागतील. इतके असूनही संसार दुःखाचे चटके बसत असल्याने सर्व दु दुःख निवृत्ती ही इच्छा प्रत्येकाचा प्रत्येकाला आहेच. म्हणून प्रत्येक मनुष्य हा परमार्थाला अधिकारी आहेच. प्रत्येक जीवाला सर्व दुःख निवृत्ती व निरतिशय सुखप्राप्ती ही इच्छा आहेच, पण त्या त्याच्या अटी फार आहेत. आता एक तर काय आहे की जसे आपली एक भेदाची समजूत पाहिली तसं कोण्याही जीवाला आपलं संपूर्ण दुःख निवृत्त व्हावं असं वाटतच असतं आणि त्याच्याबरोबर त्याला असं सुख प्राप्त व्हावं की ते सुख कधीच कमी होऊ नये, त्याच्या ठिकाणची जी आहे सुखाची ती परिपूर्णता असावी, असं सगळं त्याच्याजवळ असतं. आणि त्यामुळं कोणीही सुखाची इच्छा करत असल्यामुळं तो परमार्थाचा अधिकारीच झाला ना. कारण परमार्थ हा सुख देणार आहे, परमार्थाचं साध्य काय तर सुख, आणि सुखाची इच्छा तर सगळ्याला आहे, म्हणजे ते अधिकारी झालेच. आता त्याच्यात एक आहे की जीव हे सगळं करायला तयार आहेत, पण अटी काय घालतात, म्हणजे आमचं आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला असं वाटतं. आता ते त्या ठिकाणी सांगू लागले. असे एखादा रोगी आहे, जसे एखादा रोगी आहे त्याला रोग बरा व्हावा ही इच्छा आहे. औषध देऊन रोग बरा व्हावा का इंज इंजेक्शन देऊन बरे व्हावे का ऑपरेशन करून व्हावे, यापैकी त्याच्या इच्छेचा कौल घेतला तर तो म्हणेल त्याला तो म्हणेल मला औषधानेच बरे करा, इंजेक्शनचे टोचणे नको, मग ऑपरेशन तर नकोच नको. त्या प्र नंतर पुन्हा त्याचा विचार घेतला की औषध कसे असावे, कडू असेल तर चालेल का? त्याचे उत्तर येणारच की की मी लवकर बरा व्हावा. हे खरं तर कडू औषधापेक्षा गोड औषध तुमच्याजवळ असेल तर बरं. गोडाच्या औषधातही पुन्हा नंबर लावले तर दूध साखर, तूप साखर सर्वात पसंत करील. म्हणून त्याच्या इच्छेचा अर्थ इतकाच घ्यावयाचा आहे. आता उदाहरण कसं आलं, एखादा आजारी मनुष्य आहे आणि डॉक्टरकडे गेला तर त्याला जर डॉक्टरच विचारत असेल की तुला बरं व्हायचं आहे, मग औषध देऊ, गोळ्या देऊ का इंजेक्शन देऊ का मग ऑपरेशन, तर तो काय करेल, मला इंजेक्शन नको, ऑपरेशन तर नकोच नको, गोळ्या द्या. बरं तुम्ही गोळ्या किंवा अजून काय पातळ औषध देत असाल तर ते कडू आहे का, मग कडू नको, गोड द्या. याचाच अर्थ जितकं सोपं करायचं आहे आणि जितका त्रास न होता बरं व्हायचं आहे हे प्रत्येक जीवाची इच्छा असते. झटझोम तर काही नको, कष्ट काही नको. कारण काय म्हटलं जातं परमार्थात, सातत्य आणि पराकाष्ठा. म्हणजे अत्यंत पराकाष्ठा झाल्याशिवाय तुमच्या ठिकाणी साधनाची परिपक्वता होत नसते. पण हा तर ते तयारच नाही ना, कोणतंही नाही. तुकोबाराय म्हणतात की जीव काय म्हणतात तर साधनाचे कष्ट मोठे, दुःख वाटे परिते किंवा भय वाटे तेथे. जर काही आहे साधन हे कष्ट इतकं आहे की ते करायलाच नको वाटतं. हेच जीवाच्या अंतःकरणाची मांडणी इथे केलेली आहे. रोग जाय दूध साखरे तरी निंब का पियावा बरे. दूध साखरेने रोग बरा होत असेल तर कडुनिंब कशाला पिण्यास देता, मला दूध साखरच द्या. रोग तर बरा व्हावा पण औषधात कष्ट असतील तसे नको. सोप्यात सोपे अगदी अनायासाचे असे तर साधन असावे व मोक्षप्राप्ती होऊन सर्व दुःख निवृत्ती व्हावी व लवकरात लवकर व्हावी या इच्छेच्या अटीतून परमार्थ व्हावयाचा आहे. मग जीव या सगळ्या गोष्टीकडे कष्ट करायला नकोय, काही नकोय. मग त्याच्या दृष्टीने कसं आहे तर सोप्यात सोपं तुमचं जे साधन आहे ते इतकं सोपं असावं आणि त्यांनी तर मोक्षप्राप्ती व्हावी, त्यांनी काय आहे दुःख निवृत्ती व्हावी आणि लवकरात लवकर व्हावी. एक आता डॉक्टरकडं आपण गेलो तर कुठलाही डॉक्टर झाला तर तीन दिवसाचं देतोच, तीन दिवसाचा कोर्स असतो.
मग तीन दिवस ह्या सगळ्या औषधं घ्या, मग बघू. तर ह्याला पहिल्याच दिवशी वाटतं बरं झालं पाहिजे. मग ते पहिल्याच दिवशी म्हणतो काय औषधाने गुण येत नाही, तीन दिवस वाटच पाहत नाही. तसं पहिल्यांदाच आम्ही काय करायला लागलो की लगेचच आमच्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात अशी आमची समजूत असते. आणि त्याच पद्धतीच्या समजुतीनं परमार्थ व्हावा असं वाटत असल्यामुळं कोणताही जीव संताकडे गेला की हे अटी घालतो, तुम्ही काय सोपं आहे सोपं आहे ते मला सांगा आणि त्यातली त्यात सोपं सांगा. आणि हे सांगितल्यावर चौथ्या पाचव्या दिवशीच जातो, अजून कसं काय होईना, अजून काहीच आमच्या अनुभवाला येत नाही. अनुभव येतच नाही असं म्हणणारेच सगळे झाले, पण अनुभव येण्याला वेळ लागतो किंवा वाट पाहावी लागते. हे मात्र काय आहे की कोणाच्याच ठिकाणी नाही. हरिपाठात आहे की तपेविन दैवत दिधल्याविन प्राप्त गुजेविन हित कोण सांगे. तुम्ही तपश्चर्या केल्याशिवाय तुम्हाला सगळं कसं मिळेल? आणि हे साधन करत राहणं ही तपश्चर्या आहे. प्रयत्न करावयाचा ठरेल तर पायी, घोड्यावरून, बैलगाडीतून, आगगाडीतून इत्यादीमधून प्रवास होणार असल्यास व त्या त्या साधनाच्या सोयी असल्यास ज्या प्रवासाने दगदग होणार नाही, पोटातले पाणी हलणार नाही, करमणूक होईल व झोपही चांगली मिळून गावही अनायसा अनायासे मिळेल असा प्रवास अगोदर पत्करण्याची प्रवृत्ती बहुतेकांची असती. म्हणजे ज्याला ज्याला जायचं आहे त्यात पायी किंवा घोड्यावरून किंवा दुसरे जे काय असतील त्या सगळ्यापेक्षा असं सोपं प्रवासाचं साधन असावं की त्याच्यात पोटातलं पाणी हललं नाही पाहिजे, निवांतपणा पाहिजे, झोपही मध्ये घेता आली पाहिजे आणि आपल्या ठिकाणाला जाता आलं पाहिजे. म्हणजे प्रवास इतका सुखसोयीचा झाला तर त्याला तो आवडतो. तसे मोक्षप्राप्ती सोप्यात सोपी, सहज सुलभ असेल अशी किंवा आणखीन कशी ही सो सहज सोपी असेल अशी द्या किंवा असू द्या, अशी त्याच्या ठिकाणची अपेक्षा असते. असे साधन सांगणारा, दाखविणारा कोणी असेल तर त्याकडे जाण्याची तयारी असते. मग आता त्यामुळंच आहे मनुष्याला आतासुद्धा तेच आहे की तुम्ही पर कीर्तन ऐकायला बसला आणि त्यात जर प्रक्रिया सांगत बसले तर हे कीर्तन नाही चांगलं.
आणि मग करमणूक होत असली की हे कीर्तन चांगलं, म्हणजे श्रोत्याला प्रक्रिया सांगून आपली मुख्य स काय आहे ती भूमिका दूर करण्याची जे काही चाललेलं असतं ते ऐकायला नको वाटतं, त्याच्यापेक्षा वरवरची करमणूक झाली म्हणजे बरं वाटतं. हे सगळं काय आहे की जीवाजवळ तेच आहे, तो आपल्याला सोपं काय असेल तेच पाहत असतो. असे साधन सांगणारा दाखविणारा कोणी असेल तर त्याच्याकडे जाण्याची तयारी असते. म्हणून मग कोण सोपं सांगतंय असं शोधून त्याच्याकडे जात असतात. माझा धंदा रोजगार सर्व काही व्यवस्थित चालावा, मुले लेकरे कुटुंब यांच्यात ताटातूट नसावी, कोणत्याही प्रकारचा खर्च नसावा, माझ्याकरिता काही यातायात नसावी, साधनाला स्पेशल वेळ खर्च करायचा न करावयाचा नसावा, थट्टा मजा खेळ गप्पा टप्पा यातही खंड नसावा, कोणाचा धाक दपटशा मागे नसावा, मोक्ष प्राप्तीकरता मला काहीच कष्ट नसावेत, पण मला मोक्ष मिळावा. आता तो आणखीन काय काय अटी घालतोय बघा, की हे सगळं करत असताना माझ्या ठिकाणी काय आहे की माझा संसार, मुलं लेकरं कुटुंब ह्यांच्यापासून माझी ताटातूट नको. शिवाय काय आहे, मला कसलाही खर्च देऊ नका, शिवाय मला कसले कष्ट सांगू नका, आणि माझा स्पेशल जो वेळ आहे तो वाया घालू नका. थट्टा मजा खेळ गप्पाट हे सगळं माझं जसं तसं राहू द्या, आणि मग मला तुमचं काय असेल ते असेल, हेच केलं पाहिजे असा धाक दपटशा माझ्या मागं लावू नका. इतकं सगळं करून कुठलंही कष्ट नसताना मात्र मोक्ष मला दिला पाहिजे, असा काय आहे तो संतापुढं आपल्या सगळ्या गोष्टी मांडत असतो. इतक्या अटीतून मला मोक्ष तर मिळवून द्यावयाचा हे तर खरे, संताचा दयाळूपणा या ठिकाणी खरा दिसून येणार आहे. संत महात्म्याने जीवाच्या या सर्व अटी लक्षात घेऊन त्याला मोक्ष देण्याचे ठरविले. याकरता एखादे उदाहरण घेऊन पाहू. आता हे सगळं अटी जीव घालतोच आणि संतही त्याला तयार होतात, काही असू दे, हे घे, मी तुला काय आहे की या सगळ्या सोप्या साधनातून नेतो, असं दयाळूपणानं संत सांगतात. आता त्यासंबंधी काय साधन आहे किंवा काय चर्चा होते ते आपण पाहू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.